मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबा विसरू नका, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. तर आज आपण आलेलो आहे वनीकरण कुमठे या मैदानामध्ये. वनीकरण कुमठे या मैदानामध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, वडोली निर्लेकरांचा दबंग पण सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. सुंदर अशी गाडी पाहिली पाटकच्या कैची सोबत सेमीसाठी पात्र. दादा, काय आपल्या वासराच नाव?
सुंदर अठ्याहत्तर अठ्याहत्तर.
सुंदर अष्ट्याहत्तर अष्ट्याहत्तर. कोणत्या गावचा?
हा कोरेगावचा.
कोरेगाव. आज सेमीसाठी पात्र ठरलाय.
हा, सेमीसाठी पण.
आज कोणासोबत पळाला हो?
आज ओगलेवाडीकरांचा.
रोगलेवाडीचा बैल होता का?
ओगलेवाडीच वासरू होता आजच.
वासरू होतं.
हा, उदयदादांचा उदयदादांचा वासरू.
शुभेच्छा तुम्हाला. दादा, काय वासराच नाव आपल्या?
जलवा.
जलवा. कुठल्या गावचा जलवा?
औंधकरांचा जलवा.
औंधकरांचा का? आज कोणासोबत पळाला?
राजा बरोबर.
कोणता हो?
आप्पा पैलवान कुमटेकरांच्या राजा बरोबर.
राजासोबत पळाला. से सेमीसाठी पात्र ठरलाय.
अठरावे पाच नंबर तास.
की तो मैदान त्याचं आतापर्यंत?
पाचवं मैदान.
पाचवं.
तीन गुलाल.
तीन गुलाल झालं का? वासरू तुमचं नाव करणार पुढं. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
Thank you.
दादा, काय वासराच नाव?
वासराचं नाव लक्षा.
लक्षा. कुठल्या गावचा हो?
गंगोती.
गंगोतीचा लक्षा. आज कोणासोबत पळाला?
आज सुळेवाडीचा विठ्ठल.
सुळेवाडीच्या विठ्ठल सोबत सेमीसाठी पात्र ठरलाय. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, झेंडा पंच धनावड्या बापूंचा शंकर पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज कोणासोबत शंकर पळाला हो?
पाडळीचा बाजी.
पाळीच्या बाजीसोबत.
सागर धायगुडे यांचा बाजी.
हा, गाडी सुंदर पळाली म्हणजे सेमीला साठी पात्र ठरले.
हा. आणि दोन्ही वासरच पळाली.
वासरच ना?
हा, दोन्ही वासर.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, रायगावकराचा माऊली पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. अं, आतापर्यंत किती मैदान झाली होती त्याची?
आतापर्यंत बैल बिंजोडला मुंबईत जास्त पळालाय.
हा.
बैल हा चार दिवस झाला आपल्या गोट्यावर आलाय.
होय.
बैल मुंबईत चांगल्या चांगल्या शर्ती करून आलेला बैल आहे.
होय.
आज आमचे मित्र आहे ते लिंबकरांचा हा बबल्या म्हणून कोंड आहे, त्याच्याबरोबर आज कोंड उत्तम गाडी पळाली.
हम्म. हम्म.
काय विषय ना, सातव्या गटात गट पास झाला.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, कुठलं गाव?
गाव.
लिंब. एवढे सगळे जण आलाय.
हो.
आज सेमीसाठी पात्र ठरले वासरू. काय नाव आहे वासरास तुमचे? बाबल्या. कोणासोबत पळायला आज?
माऊली.
माऊली का?
हे काय पलीकडे रायगाववाल्यांचा.
हा माऊली का?
रायगावचा माऊली आज सेमीसाठी पात्र ठरली गाडी तुमची. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, काय नाव बैलाचं?
बावरे.
बावऱ्या. कुठल्या गावचा हो?
दररोजचा.
दररोजचा. आज अं, सेमीसाठी पात्र ठरलाय.
हो.
कोणासोबत पळाला आज?
अंकुश भाऊ कुमटेचे.
हा, सोन्यासोबत का?
सोन्या संघ. हो.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, काय नाव वासराचं हो?
नंद्या.
नंद्या. सेमीसाठी पात्र ठरला नंद्या.
हो.
नंद्या वेगळ्याच जातीचं आहे वासरू हे.
आपला गावठी खिलार आला हा.
गावठी खिलार आला का?
हा.
आतापर्यंत किती मैदानात गटपास झाला हो?
आता प आज पहिलंच आहे.
हा,
पहिल्यांदाच आज नियोजन केलंय, घरची गाडी आणतोय आम्ही.
होय,
हा, पहिल्याच मैदानात पहिलंच आहे.
गटपास झाला.
हो हो.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
हो हो.
मित्रांनो, कैलास वंश बुमरज यांचा बिरा पण सेमीसाठी पात्र ठरला. आज कुणासोबत बिरा पळाला हो?
पतंग.
पतंग सोबत. कुणाच्या?
वाघेरी.
वाघरीच्या. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. दादा, कुठल्या गावचा बैल?
तांदूळवाडी.
तांदूळवाडी. काय नाव हो त्याचं?
बट्ट्या.
बंट्या. बंट्या सेमीसाठी पात्र ठरला. कोणासोबत पळाला?
नांद्या संघ. घरचा साज पळाला.
नंद्यासोबत. घरचा साज नियोजन चांगले केलेलं तुम्ही म्हणजे.
हो.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, इस्लामपूरकरांचा अंजीर पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. दादा, काय पाहिलाच नाव आपलं? विमान.
हा.
विमान कुठल्या गावचा?
खेड.
खेडचा. आज कोणासोबत पळाला हो?
वांगीच्या रानासोबत.
आज सेमीसाठी पात्र ठरलाय हा? शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. दादा, कुठल्या गावचा बैल आहे हो?
आरफचा.
आरपळचा. काय नाव त्याचं?
एक्का.
यक्का. यक्का आज कोणासोबत पळालाय?
सैवाल सोबत.
साहिवाल सोबत ना? गट पास झालाय, सेमीसाठी पात्र ठरलाय ना. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
तुम्हाला पण धन्यवाद.
भैया, काय आपल्या वयस्राच नाव?
बाजीराव.
बाजीराव. बाजीराव आज कोणासोबत पळाला?
दानावडे बापू झेंडा पंच आहेत ना, यांचा आणि सुहास निंबाळकर आदर यांचा शंकर बरोबर.
हा हा होय, सेमीसाठी पात्र ठरली गाडी आज हा?
हा, ठरली.
सुंदर गाडी पाहिली म्हणजे.
हा,
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
भैया, काय बायलाच नाव काय हो?
आपले विशाल ड्रायव्हर तोंडलेकरांचा मल्हार आहे.
मल्हार. आज अं, कोणासोबत पळाला तो?
आज गाडी गटाला आपले बोशेतले बुवा त्यांचा नखरे आहे.
नखऱ्यासोबत पळाली, सेमीसाठी पात्र ठरली हा.
हा,
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
कुठलं गाव?
साळी कोपर्डे.
साळे कोपारडा. बैलाच नाव काय हो?
मल्हार.
मल्हार. मल्हार सेमीसाठी पात्र ठरलाय हा? आज कोणासोबत पळाला हो मल्हार?
आज हे सं- काय रे, संजय संजय चिंचळीचा संजय.
होय, शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
हम्म. आभारी.
बाबा, काय हो आपल्या बैलाच नाव?
संजय.
संजा. कुठल्या गावचा?
चंचळी साबळेवाडी.
चंचळी साबळेवाडी. आज सेमीसाठी पात्र ठरला.
हो.
आज कोणासोबत पळाला?
कालगावचा.
कालगावचा कोण?
होय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. बाया कुठल्या गावचा बैल?
कोरेगाव करंजेकरांचा आहे बादल.
हा हा.
आता चांगल्या चांगल्या मैदानात राहतोय.
आज आज कोणासोबत होता?
आज आता हिंदकेसरी बाबा म्हणून बैल आहे, त्यांच्यासोबत आता बेदालवाले.
हम्म. सेमीसाठी पात्र ठरलाय.
हो.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला सर्वांना.
धन्यवाद.
बाया कुठल्या गावचा बैल आहे? चिंचनेर. काय नाव आहे त्याचं?
पतंग.
पतंग. आज कोणासंग पायरा होता?
उमरतचा बिरा.
बीरा संघ होता, कैलास वाईन शॉप.
हो, कैलास.
आज सेमीसाठी पात्र ठरलंय. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. दादा, काय नाव बैलाचं?
रुद्रा.
रुद्रा. कुठल्या गावचा?
बोबडेवाडी विसापूर.
बोबडेवाडी विसापूर. सेमीसाठी पात्र ठरलंय. आज कोणासोबत पळाला?
कडगुंचा चिक्या.
होय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. हा. भया कुठल्या गावचा बैल आहे? नुन्याचा. काय नाव आहे त्याचं?
नाजूक.
नाजूक. नुनेकरांचा नाजूक. आज कोणासोबत पायरा केलेला?
शंभू. शंभू.
कोणता हो शंभू?
त्या रायगाव. रायगाव शंभू.
रायगावचा शंभू. सेमीसाठी पात्र राहिला. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तरडगावकरांचा मॅग्नेट पण सेमीसाठी पात्र ठरलाय. अं, कोणासोबत आज नियोजन केलेलं त्याचं?
शुभम जगदाळे.
हा, जगदायांचा कारगिल.
जगदाळे यांचा कारगिल.
किती झाली हो आपल्या बैलाच्या आतापर्यंत मैदान?
मैदान झाले असतील तीस चाळीस मैदान झाले असतील.
होय, किती मैदानात आता गटपास झाला त्याचा?
सगळ्या मैदानात बरोबर आहे.
जाईल तिथं गटपास.
जाईल तिथे बस.
मग गाडीचा कसा काय घोटाळा कसा होतोय?
सेमीलाच काहीतरी प्रॉब्लेम होता.
होय, म्हणजे पायरा जरा नसल्यामुळे.
हा, पैरामुळेच.
होय.
पैरा ज्या दिवशी भेटेल चांगला त्या आहेच.
हा, फायनलला राहणार.
शंभर.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गोडोलीकरांचा बाजी पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज कोणासोबत बाया पळाला बाजी?
हिरवेगारांचं वासरू होतं सोन्या म्हणून.
हिरवेकरांचा सोन्या का? शुभेच्छा सेमीच्या सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, सातारोडकरांचा साहिवाल पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे.